नमस्कार मित्रांनो, तर पहा, जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरतीबाबत ऑनलाईन घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल I B P S कंपनीकडून प्राप्त झाल्यानंतर सदरचा निकाल हा जळगाव जिल्हा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर यामध्ये पहा, ज्यांचे ज्यांचे पेपर झालेले आहेत म्हणजे जिल्हा परिषदेमधून एकूण तीस संवर्गाची परीक्षा जी आहे ती झाली होती. म्हणजे पहा, एकूण तीस संवर्ग आहेत, तीस पदे आहेत ज्यांचा पेपर झाला होता, त्यापैकी पंचवीस पदांची परीक्षा संपलेली आहे. म्हणजे फक्त पाच पदे वगळता पंचवीस पदांची परीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. आणि त्यापैकी एक पद जे आहे ते पेसा क्षेत्राअंतर्गत म्हणजे पेसा कोर्ट केस जे सुरू आहे त्या अंतर्गत येत असल्यामुळे एकूण चोवीस पदं जे आहेत, चोवीस पदांचा निकाल हा जाहीर होणार आहे लवकरच. म्हणजे एकंदरीतच चोवीस पदांचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात येणार आहे दोन ते तीन दिवसात. तर त्यामध्ये पहा, एकूण चोवीस प्रवर्गाचा निकाल जो आहे तो जाहीर होईल. पण महत्त्वाचं असं आहे की तो निकाल जो आहे तो एकाच वेबसाईटवर प्रसिद्ध होणार नाही. म्हणजे तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल त्या जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला तो निकाल दिसेल. म्हणजेच ती यादी जी आहे मार्कांची ती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर पहा, या ठिकाणी ही जळगाव जिल्हा परिषदेचा संदर्भ देण्यात आलेला आहे. म्हणजे ही नोटीस जळगाव जिल्हा परिषदेच्या संदर्भातील होती, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जळगाव जिल्ह्याच्या झेडपीचा अधिकृत संकेतस्थळाचा उल्लेख दिसतो. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या जिल्ह्यात भरलेला असेल अर्ज, म्हणजे अकोला असो, नागपूर असो, नाशिक असो, तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल त्या जिल्हा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला तुमचा रिझल्ट जो आहे तो पाहायला मिळणार आहे. तर पहा मित्रो, ही होती महत्त्वाची सूचना. तुम्हाला जर रिझल्टबद्दल अपडेट पाहिजे असली तर तुम्ही तुमच्या ऑफिशियल म्हणजे ज्या जिल्हा परिषदेत तुम्ही अर्ज केलेला असेल त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी रिझल्ट तुमचा चेक करून घेऊ शकता. येत्या दोन ते तीन दिवसात यादी जाहीर होणार आहे. तर पहा, ही होती महत्त्वाची अपडेट. अशाच विविध अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.